नाल्यात वाहून गेल्याचा संशय असलेल्या रिक्षा चालकाचा तिसऱ्या दिवशी अग्निशामक दलाने युद्ध पातळीवर शोध घेतला, मात्र त्याचा अद्यापही शोध लागला नाही.
सतीश सुनील शिंदे वय छत्तीस, राहणार मडकी वस्ती, सोलापूर हा रिक्षाचालक घराकडे जात असताना रात्री साडेबाराच्या सुमारास जुन्या पुलानजीक नाल्यामध्ये रिक्षासह अडकल्याची माहिती मिळाली. दरम्यान नाल्यात त्या ठिकाणीच रिक्षा अडकल्याचं निदर्शनास आलं. ही रिक्षा बाहेर काढण्यात आली, मात्र रिक्षा चालक दिसून आला नसल्यानं तो नाल्यात वाहून गेला की काय असा संशय व्यक्त करण्यात आला. जिल्हा प्रशासन अंतर्गत आपत्ती व्यवस्थापन आणि महापालिका अग्निशमन दलाच्या पथकानं रविवारी चौदा सप्टेंबरच्या मध्यरात्रीपासून शोध मोहीम हाती घेतली. बोटीद्वारे संपूर्ण नाला देगावपर्यंत पथकातील जवानांनी धुंडाळला. तिसऱ्या दिवशीही अग्निशामक दलाच्या पथकाकडून शोधकार्य करण्यात आलं. तर आपत्ती व्यवस्थापन विभागाची बोट पाथरी इथं मदतकार्यासाठी पाठवण्यात आली होती. दिवसभर अग्निशामक दलाच्या बारा जवानांनी जुना पुणे नाका नाला ते चौदा कमान, देगाव येथील नाला तसंच डोणगावपर्यंत सर्वत्र फिरून नाला मार्गावर शोधकार्य केलं. तेथील लोकांकडे रिक्षाचालकासंदर्भात चौकशी केली, मात्र रिक्षाचालकाचा शोध लागला नाही. कुणाच्या निदर्शनास आल्यास तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं. दरम्यान मंगळवारी सकाळी आठ ते रात्री आठपर्यंत बारा तासात जुना पुणे नाका ते देगाव नाका पूल ते डोणगावपर्यंत नाला आणि पाण्याचा प्रवाह या परिसरात शोध मोहीम राबवण्यात आली, अशी माहिती अग्निशामक दलाचे प्रभारी अधीक्षक अच्युत दुधाळ यांनी दिली.
त्या घटनेला घडून आज चौथा दिवस आहे. मग पोलीस पण म्हणते, त्यांची टीम पण म्हणते, पाण्यामध्ये बोट पण फिरवली तर त्यांनी कुठंच भेटत नाहीत. मग त्यांनी पाण्यात नाही तर मग त्यांनी गेलेत कुठं, मला ते पण माहिती नाही. ही माझी मुलगी आहे सर, त्यांच्यावरच माझं घर चालत होतं, त्यांनीच मेन घर करतेत. मी काय म्हणते, मला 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 न्याय मिळायला पाहिजे. माझ्या लेकराचा विचार करा, माझ्या लेकराला मदत करा, त्यांना हुडकून काढा, तुम्ही सगळा तुमचा प्रयत्न करा, त्यांना हुडकून करा. आणि त्या दिवशी तिथं ते पत्रे मारले असते तर त्यांनी तिथे गेलेच नसते. त्यांचा दररोजचा रस्ता आहे, माणसाला काय वाटणार, दररोजचा रस्ता आहे, सहज गेलेत. पण अंधार भरपूर असल्यामुळे त्यांना पाणी दिसलं नाही, पाणी त्यांना आणि त्यांना समजलं नाही.
समजलं.
नंतर ना मग ते झाल्यावर त्याने दुपारनं पत्रे मारले, तर पहिले त्याने मारले असते तर ही गोष्ट घडली नसते. आणि त्यांच्यावर ही कारवाई झालीच पाहिजे आणि मला आणि माझ्या लेकराला न्याय मिळालाच पाहिजे. सर, माझं लहान बाळ आहे, कोणाच्या तोंडाकडे बघणार, त्याचा कोण विचार करणार, ह्याचं काय होणार, ह्याच अवघड आहे सर.
तुमचं अवघड व्हायचं.
माझं काय हो का, मला काय झालं गेलं, मला काय घेणं देणं, फक्त माझ्या बाळाचा विचार करायला पाहिजे आणि मला माझ्या बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. जसं बाप लेकराची माया करते तसं कोणीच करू शकत नाही. त्यांच्याशिवाय आमचं जीवनच नाही सर. त्याने आहेत तर आम्ही नाही तर मी तर जिवंतच राहत नाही. त्याने भेटले बास. आणि माझ्या लेकराचा विचार करा आणि त्यांच्या ते त्यांच्या लापरवाहीमुळे एवढी ही घटना घडल्या ना, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
मुलगा त्या दिवशी रोजच्या रस्त्याने जात होता.
मग तसं समजून त्या रस्त्याने गेला आहे. ते अंधारमुळं पाणी दिसलं नाही. साडे अकराच्या दरम्यान ही घट घटना घडलेली आहे. नंतर न मग आम्ही गेलो तिथं तर मुलगा पाण्यात तर रिक्षात नव्हता. मग स ही जरा मग कळकळून विनंती आहे की एवढं तुम्ही करा.